You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. एकशे आठ वसुंधरारत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे शिष्य शिवभक्त पारायण शिवाजी माधवराव पाटील कुराडे भजनी गायक यांनी अनेक समाज प्रबोधन भजन गायन केले. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील धनोरा येथील शिवभक्त पारायण शिवाजी माधवराव पाटील कुराडे शिवनाम सप्ताह व हरिनाम सप्ताहात गायक म्हणून समाज कार्य करतात. त्यांनी अनेक भजन चॅनलवर घेण्यात आलेले आहेत. ते वसुंधरारत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचे शिष्य आहेत. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्र, धार्मिक, ऐतिहासिक स्थळांना भेटी दिल्या आहेत. शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या चापोली ते कपिलधारा पदयात्रा केल्या आहेत. ते धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असतात. त्यांच्या भजन गायनाला पुरस्कार मिळण्याच्या वाटेवर आहेत. त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.